आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगर पुणे रोडवरील नेमाने इस्टेटमध्ये एक मार्च ते चार मार्च पर्यंत शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. काल शनिवारी नागरिकांनी या महानाट्याच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. सुमारे सव्वा लाख नागरिकांनी हे महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली होती. शनिवारी दुसऱ्या दिवशी शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या कार्यक्रमाची सुरुवात आमदार राम शिंदे यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने प्रथमच नगर शहरामध्ये या भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
पण खुर्च्या लावा. शेवट आता आपण जेवढ्याला जास्तीत जास्त लोकांची कशी व्यवस्था करता येईल त्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्हालाही धन्यवाद देतो. तुम्ही महानाट्य आणि माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी तुमचा अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी सर्वजण उपस्थित, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित, सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, कारण आता बऱ्याच वेळ झाला लोक येऊन बसले, काही वेळ होतात, काही थोडे लेट आले. आणि माझ्या सगळ्या सगळ्या संयोजकांना विनंती आहे, आता महानाट्य सुरुवात होईल. या सर्व ट्रॅकनी छत्रपती संभाजीराजेंचा अश्व घोडा फिरणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपापल्या बाजूला स्वयंसेवक एका जागेवर चार चार जण दिसले मला, चार चार जण स्वयंसेवकांनी कुणी गर्दी करू नका, तुम्हाला नम्र विनंती करतो. आपल्या साईडला कडे कडे उभे राहा, हे सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आता लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. काय?
मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत आहात. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहेत. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते, हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो, त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. हे आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजी राजेंचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करू, लोकांना त्याच्यामधून स्फूर्ती देण्याचं काम केलं, त्याबद्दलही मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं, आमच्या या सर्व जनतेच्या उपस्थिताच्या वतीनं मनपूर्वक तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पण लोकांची बसण्याची अडचण झाली, त्यामुळे आपल्याच माध्यमातून सांगा, आता मागची कणात सोडा, त्याशिवाय लोक बसू शकणार नाही, एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.